हाय सर्वांना, आज मी उकडलेल्या अंड्याची भाजी बनवते काळ्या मसाल्यामध्ये, म्हणजे साधीच बनवणार आहे आणि अंडे छान असे उकडून घेते. तसं इतर वेळेस मी रशामध्ये अंडी फोडून पण करते, पण आज उकडून करणार आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर मी एवढे अंडे घेतलेत आणि आता हे उकडून घेते मस्तपैकी. तोपर्यंत मी मसाला पण बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते. कारण बरेच दिवस व्हिडिओ नाही काढत मी आणि कंटाळाच करते व्हिडिओ काढायचा, कारण गरम पण खूप होत असते किचनमध्ये. म्हटलं चला आज काढू व्हिडिओ आणि छान भाजी बनवते. ही भाजी आहे ही ज्वारीच्या भाकरी बरोबर खाणार आहे, म्हणजे अंडी उष्ण आहे पण ज्वारी थंड आहे. आणि भाजीला पण दुसरं काही नव्हतं, म्हटलं चला आज बुधवार पण आहे आणि करूयात भाजी. तसं मी ही व्हिडिओ उद्याच टाकणार आहे, म्हणजे गुरुवारची दिसेल तुम्हाला. मला कमेंट्स आल्या होत्या की व्हिडिओ का नाही टाकत, वडिलांची तब्येत कशी आहे. आणि सध्या वडिलांची तब्येत पण बरी आहे, म्हणजे ते आजारी आहेत पण ठीक आहे. गेले दोन तीन महिन्यापासून त्यांना थोडं जास्तच वीकनेस आहे, त्यामुळं मग वेळ तिकडेच जातो माझ्या वडिलांजवळ जास्त. इथे मी गॅसवर आता पाणी ठेवले पातेल्यामध्ये आणि ही अंडी अशी उकडायला टाकून देते. थोडासा कमी गॅस करते आणि यावर झाकण ठेवते. थोडीशी ही साईड वाफ जाण्यासाठी. मी जो मसाला सर्व तळून घेतला होता तो आता मी असा मिक्सरला बारीक करून घेतलाय. आता ही अंडी उकडलेली आहे पण ती गरम आहे म्हणून मी थंड पाण्यात ठेवली आहे. आणि आता मी ती सगळी तिची टरफली काढणार आहे. आणि अंड पटकन सोलता येतं. मी काय करते, खाली असं सगळ्या बाजूनी असं दाबून देते, म्हणजे अशा पद्धतीने हे असं असं चौकडून फोडलंय मी आणि आता त्याची पटकन टरफले निघतील. उन्हाळा आहे, दिवस मोठा आहे, पण कसा वेळ जातोय तेच कळत नाही. म्हणजे माझंच नाही, तुमचंही तसंच असेल. अंड सोलून झालं माझं. तर मी आता तुम्हाला अंड पटकन कसं सोलायचं ते सांगते. हे अंड घेतलंय उकडलेलं, हे असं चौकडून फोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पटकन सोलता येतं ते. हे बघा असं आता मी हे फोडून घेतलंय, पटकन सोललं जातं ते.
मी शक्यतो आता यापुढे दोन दिवसाला का होईना पण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर मी कालच व्हिडिओ टाकणार होते, पण काल असं झालं की मी माझ्याकडे खूप कामं होते. म्हणजे काल मी आल्यानंतर थोडीशी फ्रेश झाले, त्यानंतर मार्केटमध्ये गेले, फळं घेतले थोडेसे, मुलीला दोन डॉक्टरांकडे नेलं पण एकही डॉक्टर नाही भेटले. म्हणजे डोळे चेक करायचे होते तिचे, चष्म्याचा नंबर. त्यानंतर तिचा मग जुनाच चष्मा दुरुस्त करून घेतला, मला स्वतःला एक चष्मा घेतला, थोडंसं किराणा सामान घेतलं. तर एवढं सगळं करत असताना मला साडेसात वाजले. त्यानंतर घरी आल्यावर मी भाजी केली, मग असाच वेळ गेला. आणि सकाळी उठल्यावर तर आपलं आवरायचं, मग भाजी करायची, झाडांना पाणी घालायचं, हे सगळे कामं असतात. मी एक दिवशी माझं दररोजचं रुटीन जे आहे ते सगळं शूटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे कशी धावपळ असते रोज माझी. तर आज थोडीशी खरं तर निवांतच आहे संध्याकाळी, आज थोडा वेळ आहे माझ्याकडे, मग वेळ होता तर म्हटलं चला आता आज तुमच्याशी गप्पा पण मारूया आणि आपण जी भाजी बनवणार आहे ती पण बनवूया. तर इथे मी गॅसवर तेल तापत ठेवले कढईत, आता जिरे मोहरी टाकते, मिरची, धना पावडर, हिंग, हळद पावडर आणि थोडासा मसाला घेतलाय. आणि यामध्ये मी हा थोडासा गरम मसाला घेतलाय, म्हणजे खडा मसाला बारीक केलेला. सर्व साहित्य असं टाकून देते फोडणीमध्ये. हे असं फोडणीला टाकून दिलंय मी. हा असा मस्त तेलात परतलाय. त्याच्यामध्ये मी हा जो मसाला बनवलाय तो टाकते. हा असा मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये हे पाणी टाकून देते. आता मी गॅस फुल केलेला आहे आणि आता हा जो रस्सा आहे याला मस्तपैकी उकळी फुटते. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते एक चमचाभर. तर हे जे अंडा आहे तर याला मी थोडंसं असं कापून घेते थोडंसं एक साईडने, आणि बाकीच्या साईडने छोटे छोटे असे होल करते, म्हणजे जो रस्सा आहे तो ह्या अंड्यामध्ये मिक्स होऊन जाईल. असं फोडत नाही पण होल करते, याच्यामध्ये रस्सा जाईल आणि टेस्ट छान येईल अंड्याची.
तर हे पहा, खूप छान अंड्याची रस्सा भाजी झालेली आहे. तर आज अशा पद्धतीने मी केली अंड्याची रस्सा भाजी आणि ज्वारीची भाकरी, तोंडी लावायला कांदा. आता माझी भाजी पण झाली आणि आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसणार आहोत. घाम बघा किती आलाय मला, खूप गरम होत आहे किचनमध्ये. तर बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.